आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
आज दिवाळीनिमित्त संकल्प प्रतिष्ठानचा हा जो एकोणीसावा वर्धापन दिन आहे, त्यानिमित्त पाणी आणि सफाई कर्मचाऱ्यांचा जो दिवाळी फराळ देऊन सन्मान करण्यात येत आहे, त्याविषयी आपण त्या कर्मचाऱ्यांकडून त्यांच्या भावना जाणून घेऊया. काय सांगाल ताई, तुम्हाला कसं वाटतंय? आज तुम्हाला दिवाळीचा फराळ मिळाला संकल्प प्रतिष्ठानतर्फे, तुम्ही काय सांगाल?
संकल्प प्रतिष्ठानाला तर पहिले तर खूप खूप शुभेच्छा. त्यांनी आमचा विचार केला, आमच्या बदली नाही का, म्हणजे असं एवढं हे केलं, आम्हाला सन्मान दिला वगैरे आमच्या, म्हणजे नाही का, त्यांच्या बदली खूप खूप शुभेच्छा असं एवढं सांगेल. धन्यवाद.
आणखी आणखी काय बोलाल का त्यांच्याबद्दल?
बोला ना दोन शब्द.
बोला.
आम्हाला पहिले ह्यांनी सहकार्य केलं चांगलं, शुभेच्छा दिल्या दिवाळीचे, बक्षीस दिलं, कौतुक केलं, छान केलं, चांगलं केलं.
आणि आमच्या वतीनेही आम्ही असंच काम करू, स्वच्छ नाही का, त्यांनाही कधी असं प्रॉब्लेम येणार नाही, असं सगळं विभागात व्यवस्थित काम वगैरे करू, सहकार्य करू, त्यांनी आम्हाला सहकार्य करावं हीच अपेक्षा.
पहिलं तर दादांचं खूप खूप आ- मनापासून आभार आणि क- आम्हाला इथं बोलवल्याबद्दल त्यांचं म्हणजे शब्दात अ, हे करू शकत नाही, व्यक्त करता येत नाही की खूपच आनंद झालेला आहे आणि क- असंच त्यांचं काम.
तुमच्या कामाचं तुम्हाला फळ मिळालं असं वाटतंय का?
हो, आमच्या कामाचं आम्हाला खूप म्हणजे फळ मिळालं हे वाटतंय, म्हणजे ते सांगू शकत नाही आ- एवढं.
तो आनंद तुम्ही व्यक्त करू शकत नाही.
हो, तर अ,
आभार.
आपण पाहिलं की अशा प्रकारे कर्मचारी या ठिकाणी आनंदित झालेले आहेत. त्यांना त्यांचा वर्षभराचं काम केल्यानंतर जो काही आज फळ मिळालं ते आपण पाहिलं. मी सागर जवळे, आपण पाहतात maharashtranewsmarathi, Pune.